नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. लवकरच पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. नमो शेतकरी योजनेसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांना जी आतुरता होती ती आता संपलेली आहे मित्रांनो. नमो शेतकरी योजनेचे पैसे कोण्या तारखेला व कधी जमा होणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. गेल्या अनेक दिवसांपासून नमो शेतकरी सन्मान योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा असलेल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. आज अखेर सहाव्या हप्त्याच्या लाभासह यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आला आहे. त्यामुळे लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर सहाव्या हप्त्याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. पी एम किसानच्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता मिळत होता. मात्र मागील हप्त्यावेळी केवळ पी एम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर आला. त्या दिवसापासून नमोचा हप्ता केव्हा येईल असे प्रश्न शेतकरी करत होते. अखेर आज याबाबतचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णयानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस व यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सहावा हप्ता लवकरच. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता तसेच पाचवा हप्ता वितरित करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या व यापूर्वी हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी यापूर्वीच्या हप्त्यासाठी वितरित निधीपैकी शिल्लक असलेल्या सहाशे त्रेपन्न पॉईंट पन्नास कोटी निधी वितरित रक्कम सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत निर्णय झाला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे निर्णय झालेला आहे. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर ही गोड बातमी सर्वांना मिळणार आहे मित्रांनो. खात्यामध्ये पैसे येणार आहेत. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.